जय श्रीराम.
जय श्रीराम.
आत्ता 15 तारखेच्या पुणे महानगरपालिकेच्या प्रलंबित असलेल्या निवडणुका अखेर ह्या 15 जानेवारीला होत आहेत. पहिल्या निवडणुकीची 2017 ते 22ची टर्म संपल्यानंतर 4 वर्ष या निवडणुका प्रलंबित होत्या. आणि जशा तुम्ही तिकडं बसलेले आहात आणि आम्ही इकडं बसलेलो आहोत, याच्यामधलं कुठलंही अंतर या 4 वर्षामध्ये नव्हतं, कारण सर्वसामान्यच नागरिक म्हणून आपण तो लढा देत होतो. आता खूप वेळ न घालवता मी डायरेक्ट प्रश्नांवरतीच येतो आणि त्यांच्या उत्तरावर येतो. फक्त एकच सांगतो, अ गटातनं रोहिणीताई चिमटे आपल्या भारतीय जनता पार्टीच्या उमेदवार आहेत. ब गटातनं मी स्वतः गणेश कळमकर आहे. ज्योती कळमकरांची टर्म संपल्यानंतर पार्टीनी बायको सोडून नवऱ्याला तिकीट दिलंय. क गटामधनं मयुरीताई कोकाटे आहे, ज्या जन्मजात भाजपच्याच आहेत. आणि ड गटामधनं ही जी सगळी कामं प्रलंबित होती ती कामं पूर्ण करण्यासाठी एक पार्टीने केलेला ड्राईव्ह म्हणून लवांना बालवडकर ड गटातनं उमेदवार आहेत. आता खूप विषयात जाण्याच्या आधी डायरेक्टली मी समस्यावर येतो. मिलिंदजी वैद्यांचा खूप फॉलोअप असतो आणि मला अभिमान वाटतो खरं तर या सोसायटीच्या नागरिकांचा. आपण प्रत्येक विषयाचा बारकाईने अभ्यास करताय. नागरिकांना काय हवंय हा जर आवाज उठला नाही तर काय करायचंय हे लोकप्रतिनिधी आणि प्रशासनापर्यंत पण पोचत नाही. आम्हाला तुमच्या कुठल्याच प्रश्नांचा राग रोष नाहीये, कारण आम्ही सुद्धा एक सर्वसामान्य कार्यकर्ते आहोत आणि या समस्यांना सामोरे जाणारे आम्ही देखील आहोत. आता समस्याचा नंबर 1चा विषय मांडला, STP plant, sewage treatment plant. आता सीवेज ट्रीटमेंट प्लांटची जी संकल्पना आहे ही फार जुन्या काळातली नाही आहे. जसे आपण मोठे प्रोजेक्ट्स करतो त्यावेळी हे कंपल्शन बिल्डरला असतं आणि बिल्डिंग परमिशन देताना आपण ते करतो. मग आपल्याला वाटतं आम्ही करतोय आणि छोट्या सोसायटींना नाही आहे, मग त्यांचं ड्रेनेजचं पाणी रस्त्यावर येतं आणि ब्लॉकेज होतात आणि त्याची समस्या सगळीकडे होते, ती का होत नाही? तर निश्चितपणे मी तुम्हाला सांगू इच्छितो की आत्ता 10 वर्षापूर्वी चेअरमन साहेब या ठिकाणी किती प्रोजेक्ट्स होते, बिल्डिंग किती होत्या, घरं किती होती आणि 10 वर्षानंतर इथं किती घरं वाढली. परंतु 10 वर्षामध्ये जो ड्रेनेजचा पाण्याचा स्ट्रॉम वॉटर लाईनचा फ्लो होता त्या पाईपलाईन्सच्या साईज वाढल्या नाही. म्हणजे अगदी 3 वर्षाचं मूल जेव्हा 6 वर्षाचं होतं तेव्हा ते वाढतं, त्याचे हात मोठे होतात, पाय मोठे होतात, त्याचं पोट मोठं होतं, त्याचं डोकं मोठं होतं. तसं 10 वर्षातल्या भागामध्ये रहिवासी वस्ती वाढली तर त्या ड्रेनेज लाईनचं पोट मोठं झालं नाही.
ना वॉटर लाईनचं पोट मोठं झालं, ते आहे तेवढ्याच आहे. तर याच्यासाठी जो आता रस्त्याचा विषय तुम्ही मांडला की हा रस्ता कधी होणार आहे, हा रस्ता होणार की नाही होणार आहे, अगदी प्रामाणिकपणे सांगतो, 4 वर्षामध्ये आपण फॉलोअप घ्यायचं काम केलं. आमदारांशी बोलून, खासदारांशी बोलून, प्रशासनाशी बोलून, पत्रव्यवहार करून ते कामाला आपण निधी आणतोय आणि ते तुमच्यापर्यंत पत्रव्यवहार पोहोचवतोय की आम्ही त्याच्यावर फाईट करतोय. हा पत्रव्यवहार तुमच्यापर्यंत येतो का? येतो ना, निश्चितपणे येतो, तो पोस्ट करतो. कारण आपल्या जे हातात आहे ते आपण सगळ्याच गोष्टी करतो. आणि असं नाही की त्या समस्याकडे आपण डोळे झाक करून पाहत राहतोय, आपण त्याच्यावर फाईट करतोय. पण प्रशासनाला लोकप्रतिनिधी नसल्याने 10 कामांपैकी सांगितलेली 4 कामं होतात, 6 कामं होत नाही. हे दुर्दैव आहे, कारण लोकप्रतिनिधी नाहीये. आता ॲम्युनिटी स्पेसची जागा, आता काकांनी सांगितलं ॲम्युनिटी स्पेसच्या जागेत वैद्यजी आपण म्हटलं की काहीतरी चांगलं करा. तुम्ही सांगितलं आम्ही 2-3 वेळा ती साफ केली, कधीतरी तिथं प्लांटेशन करतोय, कधीतरी तिथले ढीग उचलतोय, मातीचे ढिगारे काढतोय. आपल्या हातात सफाई होती, आपल्या हातात डेव्हलपमेंट यायला एक 15 दिवसाचा कालावधी बाकी आहे. जशी निवडणूक होईल तसं 31 मार्चचं जे बजेट असेल त्या बजेटमध्ये या ॲम्युनिटी स्पेसमध्ये आपण चिल्ड्रन पार्क, विरुंगळा केंद्र, एखादी अभ्यासिका तुम्हाला विचारून ते एक चांगलं सेंटर तिथं डेव्हलप करू आणि त्याच्यासाठी या चारही नगरसेवकाचा फंड हा पूर्ण असेल. आम्ही तो टप्प्याटप्प्याने नाही करणार आहोत की आत्ता आपण 10-20 लाख रुपये टाकले आणि ते काम पडलं आणि पुन्हा 25 लाख पुढच्या वर्षी टाकले आणि पुन्हा अर्धा टप्पा केला आणि तिसऱ्या वर्षी पूर्ण केला. हे असलं आम्हाला जमणार नाही. एक खोट पैसे टाकू आणि ते काम पूर्ण करू. आता आम्ही काही निवडणुका आल्यात आणि जो 4 वर्ष प्रशासनाने प्रलंबित असल्याने, लोकप्रतिनिधी असल्याने 4 वर्षाचा साठलेला कचरा निवडणुकीसाठी कुठलंही मिशन राबवून 8 दिवसात काढणारे नाही आहोत. हे जर करायचं असतं तर हे ड्राईव्ह आम्ही केले असते. पण तुम्ही म्हणताय ते बरोबर आहे. आता एक छोटं उदाहरण सांगतो. 2017 ते 22 ची टर्म होती, बरोबर आहे. 3 वर्षच कामाला मिळाली, बरोबर आहे. 2 वर्ष कोविडमध्ये गेली. पहिला पुण्यातला पेशंट कोरोनाचा 9 मार्च 2020 ला सापडला. पहिला जनता कर्फ्यू 21 एप्रिलला भारतात लागला 2020 ला. पहिला लॉकडाऊन 24 एप्रिल 2020 ला 21 दिवसांचा लागला. मला सांगा, 17 ते 22 ची टर्म 3 वर्ष कामाला मिळाले, 2 वर्ष कोविडमध्ये गेले. 2 वर्ष कोविडमध्ये आपण मास्क करा, पीपीई किट करा, आपले कोविड सेंटर उभं राहा, वॅक्सिनेशन करा, त्याचे सेंटर उघडा, सगळे पैसे आरोग्यावर जात होते. ॲम्ब्युलन्सांना, लोकांना घराघरामध्ये जे गरीब झोपड्यात लोक राहत होते त्या लोकांना अन्नधान्याचे किट पाठवा, कारण ते उपाशी मरत होते. हे सगळे सेवा कार्यातच गेलं ना. आणि 2 वर्षाच्या कालावधीमध्ये जे जे फंड आले ते आपण इम्प्लिमेंट करत होतो. महाजन साहेब आपण होता, महाजन मॅडम होत्या, त्यावेळी वैद्यजी आपण होता. मुरकुटे गार्डन कोणी चंद्रकांत दादा बिदांनी केलं नाही त्यांना ते बोलूच नका. मुरकुटे गार्डनची ज्यावेळी विषय आपल्याकडे आला, बरोबर ना, त्यावेळी तिथं मातीचे ढीग होते. मी तर सांगू शकत नाही एवढ्या सापांची संख्या तुम्ही सांगायचा की तिथं त्या मातीच्या ढिगाऱ्यामध्ये झाडा झुडपामध्ये शेकडो साप आहेत आणि त्याची एक भीतीचं वातावरण तयार झालं आणि ते आपण साफ केलं. तिथं गार्डनचा प्रकल्प आपण चालू केला आणि तिथं तापकीरांचा प्लॉट बाजूला आहे, ते पालिकेत गेले, ते कोर्टात गेले की आम्हाला त्याच्यासाठी रस्ता पाहिजे, तरी सुद्धा ते गार्डन पूर्ण करण्याचं काम मी केलं. त्याचं उद्घाटन करण्याचं काम चंद्रकांत दादांच्याच हस्ते केलं. रेकॉर्ड करताय, चांगली गोष्ट आहे. जेव्हा उद्घाटन केलं तेव्हा ते चांगलंच होतं.
होतं.
आता आमचा दोष काय? मातीचे ढिगारे काढले, तुमचे साप पळून लावले, तुमची भीती घालवली, तिथं गार्डन केलं. 2017च्या 22च्या टर्मचा उपयोग करून आपण ती स्पेस डेव्हलप केली. अरे 22ला टर्म संपली, 25 पर्यंत प्रशासन होतं. आम्हीच जर असतो तर तिथं मेंटेनन्सचं बजेट लावलं असतं, मग त्याच्यामध्ये वॉचमन आला असता, त्या गार्डनच्या वेळा ठरल्या असत्या, सकाळी 6 ते दुपारी बाबा 12, संध्याकाळी 4 ते रात्री 9 ह्या वेळेत ते उघडं राहिलं असतं. तिथं खूप डोकं लावलंय. म्हणजे तुम्ही जेव्हा कुत्रे घेऊन जाणार तिथं डॉग हाऊस पण आम्ही केलंय की तिथं तुमच्या कुत्रे ठेवा, गार्डनमध्ये फिरू नका, ते सुद्धा तिथं केलंय. त्याच्यानंतर त्या गार्डनचं खूप चांगल्या पद्धतीचं आपण एक टेकडी असावी गार्डनमध्ये छोटीशी, मुलांना चढता यावं, मातीमध्ये खेळता यावं, मैदानी खेळ खेळता यावे. ह्या भारताची, ह्या महाराष्ट्राची मुल्क मैदानी तोफ ह्या मातीतच घडती. मुलांना मातीचा टच व्हावा म्हणून तिथं आपण माती पण केली. एक रेतीचं पण एक स्पेस केली की रेती जी गोव्याच्या समुद्रात आपण गेलो की तिथं ती समुद्रा किनाऱ्याची जी रेती आहे त्या रेतीत मुलं खेळतात, तोही आपण तिथं प्रोजेक्ट केला. तुम्ही नीट पहा, तिथं पॅगोडा केला. आमचे ज्येष्ठ नागरिक जेव्हा जातील तेव्हा त्यांना मेडिटेशन करता यावं, हास्य क्लबमध्ये बसता यावं, हा पॅगोडा पण तिथं केला. आता मला सांगा, हे मी पाप केलं का? जर माझी 2022ला टर्म संपली, माझी मीन्स माझ्या बायकोची, तर 22 ते 25 प्रशासन होतं, सांभाळण्याचं काम माझं होतं नव्हतं. तिथं जेव्हा जमखंडे साहेबांनी तो हास्य क्लब चालू केला, चालू करत असताना माझ्या खिशातनं मी त्यांना 25,000 रुपये दिले आणि त्यांना सांगितलं खाजगी व्यक्ती बघा, रोज सफाई त्याच्याकडनं करून घ्या आणि 2,000 त्याला महिन्याला पगार द्या 1 तासाच्या सफाईला. हे पाप मी केलं का?
मलाही वेदना वाटल्या की अरे तिथं क्लिनिंग तर पाहिजे. जर आम्हीच कंटिन्यू कॉर्पोरेटर असतो तर हे दिवस बघायला लागले नसते. मी तुमच्या पायाला हात लावून विश्वासाने सांगतो, ही टर्म आल्याच्या नंतर पहिल्या बजेटला या गार्डनसाठी 50 लाख रुपयाचं बजेट आणू. त्या बजेट टेंडर प्रोसेसमध्ये पुढच्या 5 वर्षाचा मेंटेनन्स टाकू, डागडुजी, अर्धवट कामं, शौचालय, वॉचमन खोली, तापकीरांना हवा असलेला त्यांनी घेतलेला रस्ता, त्याच्या रस्त्याच्या कडेची रिटर्निंग वॉल ही करू, त्याच्या वेळा फिक्स करू, हे तुम्हाला मी विश्वासाने सांगू इच्छितो. यारादी हवेलीचा अंडरपास विचारला, गरज काय होती यारादी हवेलीला अंडरपास करायची? कुठला रस्ता तिथं कनेक्ट आहे, कुठला डीपी तिथं कनेक्ट आहे? चांदेरे साहेबांनी केलेलं ते पाप आहे त्यांच्या जागेसाठी, त्यांच्या जागा बाजूला आहेत. आम्ही ओरडून सांगत होतो बिटवाईजला करा, बिटवाईजला हा बिटवाईज डीपमध्ये खड्ड्यात आहे, डोंगराचं पाणी पश्चिमेचं तिथं येतं, पूर्वेला चढ आहे, पूर्वेचं पाणी तिथं येतं, दक्षिणेला डोंगर आहे, डोंगराचं स्लोप आहे, पाणी तिथं येतं, उत्तरेला चढ आहे, उत्तरेचं पाणी तिथं येतं. बिटवाईज हा खड्डा आलाय. मग तिथं मोठा अंडरपास करायला पाहिजे होता, का केला नाही? तेव्हा तर आम्ही नव्हतो, नॅशनल हायवे अथॉरिटीकडे काम होतं. आज त्या अंडरपासला आम्ही पुनर्मान्यता घेतोय आणि ननावरे अंडरपास सारखा तो भव्य स्वरूपाचा मोठा करतोय. तिथली डीप आम्ही चेक केली तर 6 फूट खोल जर आपण गेलो, एक तिथं गड्डा घेऊ, एक चांगलं फॅब्रिकेशन मध्ये जाळी टाकू आणि येणारं पाणी त्या गड्ड्यामध्ये जाईल आणि तो गड्डा 6 फुटाचा असेल आणि मुरकुटे गार्डनच्या नाल्याची डीप, नीट ऐका वैद्य साहेब, 8 फुटाची, म्हणजे 2 फुटाचा स्लोप मुरकुटे गार्डनला मिळतो. येणारं सगळं पाणी त्या गड्ड्यामधनं मुरकुटे गार्डनच्या नाल्यात जाईल, कुठेही रस्त्यावर पाणी सांडणार नाही. आणि तुम्ही जे असं असं करत जाता ते असं असं करण्याची वेळ तुमच्यावर येणार नाही, हे मी छाती टोकपणे सांगतो. विजन असले पाहिजे, जिथं करायचं तिथं केलं नाही, गरज आहे अर्धा हवेलीला. मग करायचा होता तर आता आम्ही 3 प्रीकास्ट बॉक्स अंडरपास घेतलेत, लेटर तुम्हाला पाठवलेत, तुम्ही वाचलेत. नॅशनल हायवे अथॉरिटीकडे माननीय नरेंद्रजी मोदी साहेबांना आम्ही सांगितलं, साहेब 3 क्रॉसिंग द्या, एक क्रॉसिंग आता बिटवाईज मोठा करतोय, सेकंड क्रॉसिंग यारादी हवेलीचा अंडरपास मोठा करतोय, थर्ड बालेवाडीचं मिटकॉन स्कूल आहे बा, मिटकॉन स्कूलच्या समोर बालेवाडी स्टेडियमचं मेन गेट आहे, तिथं मोठा तिसरा अंडरपास करतोय. जे सदानंद चौकामध्ये येणारं सगळं ट्रॅफिक जाम होतं ते 3 ठिकाणी डिवाइड होईल आणि आपले रस्ते खुले होतील, हेही आम्ही विजन ठेवलेलं आहे. त्यामुळं तिथली चिंता करण्याचं काही कारण नाही. आता मेट्रोचं काम चाललंय, मुख्य रस्ता जाम आहे, कॅरेज वे छोटा झालाय कारण मध्ये बॅरिगेट्स लागले, कुठंतरी क्रेन लागलेला आहे. जे स्टेशन पूर्ण झालेत तिथं मेट्रो थांबेल. जे स्टेशन पूर्ण नाहीत तिथं मेट्रो थांबणार नाही. पण तुम्हाला आम्हाला प्रतीक्षित असलेली मेट्रो माननीय केंद्रीय मंत्री आदरणीय मुरलीधरांना मोहोळ आणि या राज्याचे मंत्री आदरणीय चंद्रकांतदादा पाटील यांच्या दर 2 महिन्याच्या मीटिंगच्या माध्यमातून, त्यांच्या फॉलोअपच्या माध्यमातून 31 मार्चच्या पूर्वी आपण ही मेट्रो सुरू करणार आहोत. तुम्ही पाहताना ऐकताना की मेट्रोच्या ट्रायल झाल्या. चेअरमन साहेब खोटं बोललो इथंच बसा माझ्याजवळ, कान ओढायला हात पुरेल, काही खोटं सांगण्याची गरज नाही. आणि खोटं बोललं तुम्हाला एक मत करू नका. आम्ही काय असले मिशन निर्मलवाले नाही, परमनंट वाले आहोत. आता 2017 ते 22 ही टर्म जी आम्हाला मिळाली त्या काळामध्ये 350 आम्ही कर्मचारी ठेवले, प्रायव्हेट कर्मचारी होते. तुम्ही नीट मेंदूला ताण द्या. त्या काळात 350 कर्मचारी टेम्पररी आणि 71 कर्मचारी परमनंट, बरोबर आहे, तुम्हाला त्याचा अभ्यास आहे. आता त्या 350 मधल्यांनी 300 कट केले 22 नंतर, म्हणून एक कचरा ढिगारे साठले. आता आमची टर्म आल्यावर आम्ही परत टेंडर प्रोसेस करणार की माझ्या भागात 350 होते तेवढेच ठेवा. महाळुंगे आणि सूस आमच्यावर लादलेली गाव आहेत, महापालिकेत घेतलेली, त्यांच्यासाठी वेगवेगळे 50-50 कर्मचारी द्या. 450चं टेंडर करा, त्याला बजेट करा, 5 वर्षाचं बजेट करा, 5 वर्ष नागरिकांच्या तक्रार आल्या नाही पाहिजे की आमचा रस्ता सफाई विना अधुरा आहे. आता बिटवाईजचं तर आता सांगितलं, तो टू व्हीलरचा आहे, तो मोठाच करतोय, ननावरे अंडरपास सारखी त्याची मान्यता घेतोय. प्रीकास्ट बॉक्स अंडरपास काय आहे, रेल्वेसाठी बनवले जातात, रेडीमेड असतात, प्रेसिंग करून ते आपण त्वरित सुरू करतो, त्याला 48 आवरची टाइम पिरियड आहे. 48 तासात होतं, 4-5 दिवस त्रास होईल की आपल्याला सर्व्हिस रस्त्यावर जाता येईल. आता जी वेदना परत पुढे मागे पुढे मुद्दे तुमच्या आल्यामुळे मी लाईनने बोलतोय, कारण मी पुन्हा सर्व्हिस रस्त्यावर सिमेंट कॉन्क्रीटवर येणार आहे. आता भटके कुत्रे, भटके कुत्रे आपल्या योगी पार्कला एका बंगल्यामध्ये 12 कुत्रे होते. कुत्रे भुंकायचे, शेजारच्यांना त्रास व्हायचा. त्यावेळी आम्ही तिथं गेलो, मेनका गांधींचा फोन आला. अरे आम्ही म्हटलं बाबा तुमचा फोन आलाय, सगळं काय आहे, तुम्ही ती कारवाई करू शकत नाही, प्राण्यांच्या बाबत नॉन बेलेबल गुन्हा दाखल होईल, सगळं काय ऐकून घेतलं. कायदे आहेत, आम्ही तर केलेले नाही आहेत, पण आम्ही सांगितलं नम्रपणे, आम्हाला निवडणुका लढायच्या, आमच्या लोकांच्या मुलांना सरकारी जॉब करायच्या, आमच्यासाठी कायदा केला, हम दो हमारे दो. तिसरं अपत्य आलं तर सरकारी योजनेचा फायदा नाही, तिसरं अपत्य आलं तर निवडणूक लढायला परवानगी नाही, तिसरं अपत्य झालं तर सरकारी नोकरी नाही, कुत्र्यांना काही कायदा नाही. मग काय करायचं? याच्यावरती पण आम्ही एक डॉग हाऊस मोठं करतोय, ज्याच्यामध्ये भटके कुत्रे आहेत ते तिथं नेऊन ठेवणार आहे. कुत्रेप्रेमी जे आहेत, प्राणीप्रेमी जे आहेत, त्यांच्यामुळे झालेले उद्योग आहेत. ते रोज सकाळी घरी कोण विचारत नसतं, पण थोडंसं कुत्र्याचं खाद्य घेतात, रस्त्याच्या कडाला येऊन जातात, ते आत जात नाहीत आणि आले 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 उले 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 करत ते रस्त्याच्या कडाला थांबतात, त्या कुत्र्यांना संपतात आणि ते कुत्रे तिथंच थांबतात आणि आले आले उले उलेच जोडे आम्ही खातो. ही वस्तुस्थिती आहे. खोटं आहे का? एक एक सेकंद, मी सगळं पूर्ण केलं तुमचं ऐकणार 100%. ह्याच विषयावर परत बोलेल,
याच विषयावर मला पण बोलायचंय.
100% पुन्हा बोलेल. मग आम्ही ते डॉग हाऊसची निर्मिती करतोय, तिथं त्या कुत्र्यांना चांगले सांभाळणार आहोत. ज्यांचं प्रेम आहे त्यांना वेळा देऊ की बाबा सकाळी 9 ते 12 तुम्ही त्या कुत्र्यांना खाद्य घालण्यासाठी तुम्ही कुत्रे दत्तक घ्या, आमची अडचण नाही. संध्याकाळच्या वेळेत त्या कुत्र्याला प्रेम करण्यासाठी तुम्ही तिथं जा, आमची अडचण नाही. पण रस्त्यावरती मुलांना, स्कूल बसला जाणाऱ्या मुलांना, पालकांना कुत्र्यांनी लचके तोडलेले, ह्याचे सुद्धा व्हिडिओ मी तुम्हाला दाखवतो. काहीतरी उपाययोजना केल्या पाहिजे, त्या माध्यमातून ते काम आपण करतोय. सर्व्हिस रस्ते, चेअरमन सर, सर्व्हिस रस्ते खालच्या बाजूचा सायकल ट्रॅकसाठी सुपर झालाय, वरच्या बाजूचा तुमच्यासाठी वंचित राहिलाय. पण 8 महिन्यापूर्वी कोथरूडला गडकरी साहेब जेव्हा आले, त्यांच्या अंतर्गत नॅशनल हायवे अथॉरिटीच्या अंतर्गत ते सर्व्हिस रस्ते आहेत. आम्ही तिथं असा प्रश्न केला, माननीय गडकरी साहेब, आपण भारतामधनं कैलास मानस सरोवराला जायला रस्ता करताय, लेह लडाखला रस्ते करताय, काश्मीरमध्ये रस्ते करताय, कन्याकुमारीला रस्ते करताय, उत्तराखंडमध्ये रस्ता करताय. नम्रपणे माफी मागून सांगतो, एखादा रस्ता झाला नाही तरी चालेल, पण आहे ते चांगले करा. ते आमच्यावर उखडले, काय काय प्रकारे? मग आम्ही त्यांना निदर्शनास आणून दिलं की मुंबई पुणे एक्सप्रेसवे संपला की पुनावळे ते कात्रज मुख्य रस्त्याच्या कडेचे सर्व्हिस रस्ते हे अत्यंत त्यांची दुर्दैवी अवस्था झाली. वारंवार खड्डे असतात, पावसाळ्यात पाणी साठतं, नागमोडी वळणं घेऊन वाहनांच्या रांगा लागतात आणि लोक व्यापलेली आहेत. तुम्ही अनेक वेळा खड्डे बुजवता, पण ते पुढच्या महिना 2 महिन्यात खड्डे होतात. या रस्त्यांना सिमेंट कॉन्क्रीट रस्ते करा आणि याची गरज याच्यासाठी आहे की या रस्त्यावरती 24 तास रहदारी आहे, ही याच्याकरता आहे. या रस्त्यावर सगळे 5 स्टार हॉटेल आहेत, 3 स्टार हॉटेल आहेत, स्कूल आहेत, कॉलेजेस आहेत, 2 व्हीलरचे शोरूम आहेत, 4 व्हीलरचे शोरूम आहेत, हाय क्लास गाड्यांचे शोरूम आहेत, वाकडचा मिलेनियम मॉल आहे, छत्रपती शिवाजी महाराज स्पोर्ट्स कॉम्प्लेक्स आहे, हिंजवडी इन्फोटेक IT park या रस्त्यावर आहे. हे रस्ते 24 तास रहदारीचे आहे, मल्टिप्लेक्स या रस्त्यावरती आहे. हे वर्डिंग जे बोललोय ते वर्डिंग त्या लेटरमध्ये घेतलं, गडकरी साहेबांना दिलं, 70 करोड रुपये मंजूर झाले आणि आता हे रस्ते सिमेंट कॉन्क्रीट होत आहेत. याचाही प्रश्न आपण मार्गी लावलेला आहे. PMC मध्ये टर्म नव्हती, आमदार खासदार काय करत होते हा प्रश्न होता. खरं तर आपले लोकप्रतिनिधी आहेत, आपण मतदान केलंय, माझा आमदार आहे, माझा खासदार आहे, हवासाच आहे, वाटणारच आहे. परंतु केंद्रीय मंत्र्याकडे, केंद्रीय आपल्या MP कडे जबाबदारी केंद्रीय मंत्रिपदाची आहे. एव्हिएशन आहे, सहकारिता आहे, प्रत्येक सोसायटीत जाणं नम्रपणे पहा शक्य नाही. म्हणून नीट अगदी कान उघडे ठेवून बोलतोय, ऐकतोय. केंद्रीय मंत्र्याने नागरिकांचा संपर्क होण्यासाठी प्रत्येक महिन्याच्या शेवटच्या रविवारी जनता दरबार घेतलेले आहेत, ज्याच्यामध्ये सरकारच्या सगळ्या योजना, आधार कार्ड, पॅन कार्ड, तलाठी, तहसीलदार, पोलीस अधिकारी, तुमचं रेशनिंग कार्ड, सातबाऱ्याची दुरुस्ती आणि ज्येष्ठ नागरिकांचे स्मार्ट कार्ड, आरोग्य कार्ड, हे सगळं तिथं असतं. तुमच्या समस्या तिथं असतात. आता मला प्रामाणिक सांगा, दर महिन्याला शेवटच्या रविवारी खासदार 6-7 तास एका टेबलला बसून समस्या ऐकतात. आपण गेलं पाहिजे. शक्य आहे का हो पुण्यात? पुण्याची लोकसंख्या, माझी नम्रपणे विनंती, आम्ही ते तुम्हाला दर महिन्याचे कुठं आहेत त्याचे टोकन्स पण देऊ. अजिबात वशिला बिशिला काय नाही. आम्ही जरी नाटकं करायला लागलं तर ना आमच्यावर दांडो असतो. नगरसेवक, पदाधिकारी शेवटी, नागरिक फर्स्ट, म्हणजे नागरिकांना पहिल्या प्राधान्याने ते बोलतात. आता आमदार साहेब तर नेहमीच चंद्रकांत दादा येतात, प्रचंड मोठं सेवाकार्य आहे, अनेक सोसायटीच्या मीटिंग झाल्यात. आमदारांनी माझं फेसबुक सर्च करा, खोटं निघालं, माझं फेसबुक सर्च करा, खोटं निघालं, बसलेल्यांपैकी एकाही मतदारानं मला मतदान करायचं नाही. मी उभा आहे निवडणुकीला, गरज आहे तुमची.
माझं फेसबुक 2 वर्ष सर्च करा, चंद्रकांत दादांच्या अनेक मीटिंग मिसिंग लिंकवर आहे, अनेक मीटिंग पाण्याच्या समस्येवर आहे, अनेक मीटिंग ट्रॅफिकच्या पोलिसांच्या अधिकाऱ्यांना घेऊन केलेले आहेत, ड्राईव्ह चाललेले आहेत. माझं फेसबुक सर्च करणार, त्याच्यात माहिती आहे, फोटोज आहे, मी पण क्लिप पाठवलेलं आहे, तेही काम मोठं चाललंय. आणि अगदी नम्रपणे सांगू, ज्यावेळी महापालिकेच्या सभागृहात आम्ही चारही जण जाऊ, जाणारच आहोत तुमच्या आशीर्वादानं. एवढ्या सकाळी कोणी येत नाही, आमचं भाग्य आहे, आम्ही भाग्यवान आहे, नशीबवान आहे, तुमच्यासारखे देव दुर्लभ नागरिक या भागात आम्हाला मिळाले आणि सकाळच्या 9-10च्या वेळी आम्हाला ऐकण्यासाठी आले. तुमच्या पायाला चरणाला हात लावून डोकं ठेवून तुमचे आभार व्यक्त करतो की खरंच आहे, आपल्याला हे सगळं सोडवायचंय. आणि ज्यावेळी आम्ही महापालिकेत जाऊ त्यावेळी महापालिकेच्या सोफ्यावर नाही बसणार, आयुक्तांना आणि महापौरांना विनंती करणार आम्हाला खाली बसायची परवानगी द्या, कारण आमच्या नागरिकांनी आम्हाला जे वोट दिलंय ते त्यांचे फुटपाथ मोकळे करण्यासाठी दिलंय. त्यांना मॉर्निंग वॉकसाठी चांगले फुटपाथ पाहिजे, त्यांना इव्हिनिंग वॉकसाठी चांगले फुटपाथ पाहिजे, त्याच्यावरचे एन्क्रोचमेंट निघाले पाहिजे, त्याच्यावर केलेली अतिक्रमण निघाली पाहिजे. कधी निघणारे टाईम लाईन द्या आणि आम्हाला तोपर्यंत खाली बसवायची परवानगी द्या. तुमच्या मताचा आदर करून तुमची समस्याचा आवाज या सभागृहात कणखरपणे मांडण्यासाठी आम्ही जाऊ. आणि ज्यावेळी तुमचं समाधान फुटपाथ काही समस्याचं होईल त्यावेळी आम्ही त्या सोफ्यावर बसू. आम्हाला देखील त्या सगळ्या कामाची तळमळ आहे. बांधकामाच्या बाबतीत बांधकामाच्या वेळा पहाटे होणारं बांधकाम, रात्री उशिरापर्यंत होणारं बांधकाम हे पब्लिक सपोर्ट पाहिजे. तुम्ही एक लेटर तयार करून द्या, माझ्या नावाने द्या, आयुक्तांच्या नावाने द्या आणि या बांधकामाचं प्रोजेक्टचं नाव त्यात घाला, बिल्डरचं नाव घाला, त्याचा पत्ता व्यवस्थित घाला. आम्ही सांगतो की हे बांधकाम जर असं चाललं तर त्याला वर्क स्टॉप द्या आणि कंपल्सरी 6 महिने काम ठप्प करा, ही त्याची शिक्षा असेल. 6 महिन्यांनी पुनर्मान्यता त्याला पुनर्परवानगी द्या. पण हा रेटा वैद्य सर आपल्याला जरुरी आहे, तर त्याचा एक आपल्याला लेटर हवं आहे. आता 22व्या प्रश्नावर मे बी मी नाही एम एन अरे बापरे, ट्रिपल इंजिन सरकार काय करतंय? सरकार केंद्रापासून दिल्लीपर्यंत आहे, सरकार झोपा काढतंय. मी सांगतो हे सरकार मोदीजींचं काम करत नाही.